नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
सरकार नमस्कार.
नमस्कार.
एक राजकीय प्रश्न विचारायचा होता तुम्हाला की सगळीकडे चर्चा सुरू आहे, तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होता आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुमचं नगराध्यक्ष पद होईल असं जाहीर, परंतु नाना शिंदे हे तुमच्या घरचाच माणूस, म्हणजे ज्यावेळी अशोकदादा अंतिम ह्याच्यात होते त्यावेळी ते सांगितलं होतं की माझ्या नानाला तुमच्या पदरात घातलेला आहे आणि तुम्ही त्याची जबाबदारी घ्या म्हणून. तर काकांचा पण ज्यावेळी पुतळा उभा करायचा होता, माडग्याळला काकांच्या नाव द्यायचं होतं बाजार समितीच्या आवाराला, तर त्यावेळी पण विरोध झाला. एवढं सगळं केलं असताना काय नाना, काय तो नेमका विषय झाला होता आणि नानांनी का अशी भूमिका घ्यावी, काय त्याबद्दल?
आता राजकारण करत असताना कोण कोणाचा मित्र नाही, कोण कोणाचा शत्रू नाही, कोण कोणाच्या भावकीचं नाही, कोण कोणाचा पै पाहुणा नाही, हे धोरण आज राबवलं जात आहे. परंतु दादांच्या निधनानंतर आम्ही त्यांना शब्द दिला होता की तुमच्या पोरांना आम्ही बरोबर घेऊन राजकारण करू आणि त्या पद्धतीनं आम्ही चाललो होतो. त्यांचा जो पंपाचा प्रश्न आहे ते 1 एकर जागा मीच त्यांच्या नावावरती केली. आज जे त्यांच्यावर फिरायला आले ते मार्केट कमिटीचे माजी सभापती, त्यांनी त्यांचं ते पंप लांब करण्यासाठी आले. त्यावेळेला आम्ही तिथे एक हजारभर कार्यकर्ते नेऊन मी स्वतः तिथं उभा राहिलो आणि त्यांना सांगितलं की एका बोर्डाने एकदा जागा दिल्यानंतर दुसरं बोर्ड ते काय काढून घेऊ शकत नाही. आम्ही नवीन वर्षाच्या करारानं जागा दिलेली आहे. त्यावेळेला SP Krishnaprakash साहेब होते, त्यांनी इथं नवीनच PSI Shewale साहेब आले होते. त्यांना त्यांनी सांगितलं होतं की मी SRPची 2 प्लाटून पाठवून देतो आणि जरी किती माणसं असले तर झोडपून काढा आणि तिथून घालून टाका. परंतु शेवाळे साहेबांनी मला परत विचारलं, सभापती साहेब काय भानगड आहे? मी त्यांना सांगितलं, साहेब एकदा एका बोर्डाने जागा दिली नव्याण्णव वर्ष करायला आणि बोर्ड चेंज झाले म्हणजे ती का जागा काढून घेता येते काय? पण जरी काढून त्यांना घ्यायचं असेल तर त्यांनी कोर्टातनं काय आणलाय का आदेश? तर त्यांनी त्यांना विचारलं आणलाय का, तर नाही म्हणले. नाही म्हणलं तर त्यांनी SPला सांगितलं तसं की असं असं झालं, त्यांनी कोर्टातला वगैरे काय आदेश आणलेले नाही. त्यावेळेला SP साहेबांनी सांगितलं की तसलं काय नसेल तर ती जे तिथं आले त्या माणसांना हाकलून काढा आणि ज्याचा त्याच्या पंपची काय सील वगैरे करू नका, कोर्टाचा आदेश नसेल तर तुम्हाला काय करता येणार नाही. त्याप्रमाणे झालं. मग त्यानंतर मी स्वर्गीय बीआरकाकांचं काम या तालुक्यात त्याचं पाहून त्यांना आम्ही त्यांचा पुतळा उभा राहावा या शहरामध्ये म्हणून मार्केट कमिटीच्या समोर मी आहे सभापती असताना 2005च्या दरम्यान तिथं बीआर काकांचा अर्धा पुतळा आम्ही तिथं उभा केला. तेवढ्यावर आम्ही न थांबता माडग्याला आम्ही 16 एकर जागा घेतली मार्केट कमिटी. त्यावेळेला तिथली मंडळी, काही मंडळीने आमच्या विरोधात अंगावरती घातली, या सावंत कंपनीनेच आमच्या अंगावर घातली की BR शिंदेचं नाव तिथं द्यायचं काय कारण आहे. परंतु मी तिथल्या मंडळींना सांगितलं, ही जागा आम्ही काय तुमच्या गावठाणमधली किंवा शासनाकडे घेतलेली नाही, आम्ही खरेदी घेतलेली जागा आहे आणि कोणाचं नाव द्यायचं कोणाचं नाव द्यायचं नाही ही सभापती म्हणून किंवा आमचं बोर्ड ठरवेल आणि त्याप्रमाणे आम्ही ते स्वर्गीय BR काका शिंदे सब मार्केट यार्ड माडग्याळ अशा पद्धतीचा तिथं चिरंजीव असं आम्ही नाव केलेलं आहे. परंतु आज BR काकांचे किंवा स्वर्गीय अशोकदादांचे चिरंजीव BR काकांचे नातू आज काय कोणी त्यांना सांगितले काय मला माहीत नाही, परंतु ते आमच्या विरोधात ते इलेक्शन लढवत आहेत. हेच नाना शिंदे ज्या वेळेला मार्केट कमिटीला सभापती करायचं होतं त्यावेळेला मला रात्री विशालदादांचा फोन आला, आता जे खासदार आहेत त्यांचा, की काय करायचं. मी त्यावेळेला त्यांना सांगितलं नानाला फार मोठा विरोध व्हायला लागला असं ते मला म्हणाले. मी म्हणलं दादा, मी आज जयंतराव साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत काम करतोय, तुम्ही ज्या वेळेला इलेक्शन असता त्यावेळेला आम्ही निश्चितपणानं तुमच्या घराला मदत करू, कारण तुम्ही मला एकदा स्वर्गीय बापू असतील, मदनभाऊ असतील, मला सभापती केले, त्यांचे उपकार माझ्यावरती आहेत. परंतु मी आज राष्ट्रवादीत काम करत असल्यामुळं मी तुमचा पक्ष काय वाढवू शकत नाही. तुम्ही स्वतः तुमच्या घरातला किंवा मदनभाऊच्या घरात, दादा घरातील जे या वेळेला सीट उभारेल त्यावेळेला आम्ही निश्चितपणानं तुमचा प्रचार करू. तुमचं जर जतमध्ये गट टिकवायचं असेल वसंतदादांचा, तुमच्या घराचं नाव टिकवायचं असेल तर नानांना सभापती करा. त्यांनी ते मान्य केलं आणि नानांना सभापती केलं. नाना मला त्यानंतर आता या इलेक्शनला म्हणाले, काका तुम्ही उभा राहिल्यानंतर मी उभा राहणार नाही, तुम्ही जे इलेक्शन लढवा. परंतु नंतर काय झालं काय नाही मला माहीत नाही. या सावंत कंपनीनं माझ्या आमदारांनी काय त्यांना चाव्या मारल्या, काय केलं ते त्यांना आणि त्यांनाच आणि परमेश्वरला माहीत आहे, आम्हाला काय माहीत नाही. निश्चितपणानं आम्ही जनतेच्या समोर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि निश्चित जनतेचा फार मोठ्या प्रमाणात आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. या झालेल्या मतदानाच्या 50-55% जादा मतदान निश्चितपणानं मला आणि माझ्या पॅनलला पडेल या घड्याळ चिन्हावरती आणि राहिलेल्यामध्ये जातील. जसं का वारं सुटलं किंवा कायटोळ काय म्हणतो वावटोळ आल्यानंतर कचरा पाला पाचोळा उडून जातोय, अशी मंडळी सर्व ती का पाल्यासारखी उडून जातील.
वा होते.
जत तालुक्या
आणखीन एक प्रश्न विचारतो याला की काल खासदारांचा विषय निघाला म्हणून विचारतो की काल सभा झाली खासदारांची कुठंतरी आणि ते म्हटले की जगताप साहेब आणि या सगळ्या मंडळींना आम्ही भेटतो आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या पॅनलला यांना माघार घेऊन पाठिंबा द्यायला होतो. आता 2च दिवसात मतदान आलेलं आहे. खासदार सारखा देशाचा खासदार आहे, तर त्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य करणं काय काही बालिशपणाच वाटत नाही.
नाही ना, त्याचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. पण आज आम्ही टॉपमोस्टला असताना राष्ट्रवादी आणि आम्ही पाठिंबा त्यांना देणं ही हास्यास्पद अशी गोष्ट आहे. वास्तव या गोष्टी खासदारांना माहीत व्हायला पाहिजेत. खासदार हे एका जिल्ह्यातनं निवडून गेलेले खासदार आहेत, त्यांना आम्ही सर्वांनी मदत केलेली आहे आणि ते जर काय असं बालिशपणानं बोलत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे.
आज जर एकंदरीत बघितलं तर जत तालुक्याच्या या राजकीय पटलावरती वस्ताद म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते विलासराव जगताप साहेब आणि गेले 30 ते 40 वर्षे या जत शहरासह तालुक्यामध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी राजकारण केलेलं आहे. एक माजी आमदार आणि एक माजी सभापती आता तुम्ही मैदानात उतरलेले आहे. मैदान कशा पद्धतीने तुम्ही मारणार आहे आता?
ज्या ज्या वेळेला आम्ही आणि जगताप साहेब एकत्र आलो त्या त्या वेळेला निश्चितपणानं विजय आम्ही खेचून आणलेला आहे. मग जगताप साहेब एकदा आमदारकीला उभारले, त्यावेळी जगताप साहेब आम्ही मिळून होतो, त्यावेळी जगताप साहेबांना आम्ही आमदारकीलाही निवडून आणलं. मध्ये जे 2-3 वर्षापूर्वी जत विकास सोसायटीचं इलेक्शन लागलं, आम्ही जगताप साहेब एकत्र आलो आणि त्यावेळेलाही काँग्रेसच्या अशाच बालिशपणामुळं, त्या विक्रम सावंतांच्या हट्टी धोरणामुळं आम्हाला त्यांनी सांगितलं एक सीट तुम्हाला देतो, 12 सीट मी घेतो. परंतु गेली 40 वर्षे ही सोसायटी माझ्या ताब्यात होती. या सोसायटीचे जे शेतकरी सभासद आहेत ते 6,000च्या आसपास आहे. ही 4-5 गावची सोसायटी आहे, जत असेल, मग अचकनाळे असेल, तिप्पेळे असेल, तुमचं मल्हाळ असेल, अमृतवाडी असेल आणि अचकनाळे असेल, असे 5-6 गावची सोसायटी मोठी. शेतकऱ्यांचं हे ह्याचं सोर्स आहे, ते इन्कमचं हे असलेलं हे रक्तवाहिनी आहे. आणि असं असताना तिने अडदाणपणाने इलेक्शन लावलं. त्यावेळेला जगताप साहेब आम्ही सामोरं गेलो, त्यावेळेला 13-0-13 केलं आम्ही आणि आमच्या शेता 1500-1600च्या फरकान आल्या. त्यांच्या पॅनलमध्ये आता जे उमेदवारांना नगरपालिकेला त्या नगराध्यक्षाचे उमेदवार ते आहेत, सदस्य म्हणजे आता का बरं ते सगळी मंडळी त्यात होते, त्यांच्या चारी मुंड्याचीच आम्ही केलेलं आहे. त्यामुळं हे इलेक्शन काय आम्हाला अवघड आहे असं वाटत नाही. नेहमीच आम्ही काँग्रेस पक्षाची इथं पाडाव केलेला आहे. आमचे मित्र खाडे साहेब एकदा अपक्ष उभा राहिले काँग्रेसच्या विरोधात, त्यांना होतं ह्याचं चिन्ह शिलाई मशीन आणि खाली एका निवडणुका अर्धान अधिकाऱ्यांना विरोधकाला दिलं शिलाई मशीन. आमच्या पंचायत समितीच्या सदस्यांना होतं खाली कबबशी आणि वरती दिलं त्यांनी कबबशी विरोध पार्टीच्या माणसाला. परंतु आम्हाला जाहीर सभा वगैरे घेता आली नाही. परंतु आम्ही असाच घरोघरी प्रचार करून त्यावेळेला खाडे साहेबाला बी 1000-1500च्या फरकाने निवडून आणलं. ते आमच्या नंदाताई 800-900च्या फरकाने निवडून आल्या. हा शहराचा इतिहास आहे. आणि ज्या ज्या वेळेला या काँग्रेसवाल्यांच्या अशा अडदाणपणामुळं आम्ही निश्चितपणानं कायम स्वतंत्र वसंतदादा विकास आघाडी लावली 2092 पासून. 2000 17 पर्यंत माझ्याच ताब्यात ग्रामपंचायत, 12पर्यंत माझ्याच ताब्यात ग्रामपंचायत होती. त्यावेळेला नेहमी आमच्या 17पैकी 15-16 सीटा येत होत्या. जी माणसं आज काँग्रेसमध्ये उभा आहेत त्यांचं पॅनल असायचं, ते कधी पॅनल निवडून आलं नाही. फक्त 30 वर्षात एकदा एक सीट त्यांची निवडून आलेली होती. त्यामुळं मलाही काय नवीन नाही. या महाराष्ट्रातला हा इतिहास आहे की पहिली नगरपालिका जतमध्ये 2012ला स्थापन झाली, परंतु या काँग्रेसच्या हट्टी भूमिकामुळे आम्ही त्यावेळेला काँग्रेसमध्येच होतो. त्यावेळेला आमचे स्वर्गीय नेते मदनभाऊ पाटील होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं सभापती तुम्हाला चिन्ह नाही दिलं तर चालतंय का? चालतंय म्हणून आम्ही सांगितलं. त्यावेळेला विदाऊट चिन्हाचा आम्ही अपक्ष म्हणून इलेक्शन लढलो आणि त्यावेळेला 20 पैकी 12 सीटा आम्ही निवडून आणून आमचे मित्र रवी साळे असतील त्यांना 2.5 वर्षे मागासवर्गीय म्हणून नगराध्यक्ष केलं. OBC झाल्यानंतर त्यांना पप्पू गवंडेंना आम्ही नगराध्यक्ष केलं. नसीर मुल्ला असतील, अतुल कांबळे साहेब असतील, संजय कांबळे असतील, खाडे साहेब असतील, महादेव कोळी असतील, अशा अनेक मंडळींना मी या ग्रामपंचायतचं सरपंच केलेला आहे, अनेकांना उपसरपंच केलेला आहे, अनेक मंडळींना या पॅनलमध्ये घालून आपण सभासदी केलेला आहे. त्यामुळं हे इलेक्शन काय नवीन असं आम्हाला काय वाटत नाही. ज्या वेळा 2017ला इलेक्शन झालं त्यावेळा काँग्रेस ही त्यांच्या चिन्हावरती लढले, आम्ही घड्याळ चिन्हावर लढलो. घड्याळ चिन्ह त्यावेळेला नवीन होतं. काँग्रेसच्याही 6 सीटा आल्या, आमच्याही 6 आल्या. आणि त्यावेळेला विलासराव जगताप आमच्या विरोधात भाजप म्हणत होते, त्यांच्या मात्र 7 सीटा आल्या. काँग्रेसनं आम्ही आणि मिळून नगरपालिकेत सत्ता स्थापन केली. परंतु काँग्रेसच्या आडदांड भूमिकेमुळे काँग्रेसचा त्यावेळेला नगराध्यक्ष झाला होता, आमचा नगराध्यक्ष 400-500 मतांना पडला होता आणि त्यामुळं काँग्रेसच्या आडदांड धोरणामुळं या शहराचा विकास संपूर्ण 5 वर्षात थांबला. हे मासे आमदार होते 5 वर्षे, काय दिवे लावले यांनी, कुठल्या प्रकारचं काम यांनी केलेलं नाही. आज आरळी कॉर्नर MECB पर्यंत रस्ता यांनी 65 लाखाचा रस्ता होता, आमदार असताना 1.25 वर्षापूर्वी तो केलेला आहे. आज तिथं रस्ता होता का नव्हता असं झालेलं आहे. आता त्या रस्त्याने मेन रोड आहे तो पोलीस स्टेशनला येणारा, कोर्टाला जाणारा, गुडघ्या एवढे तिथं खड्डे पडलेले, ही यांची कामाची प्रगती आहे. आणि त्यामुळं जर विशालदादा काहीतरी बारीकपणानं बोलत असतील खासदार की आम्हाला पाठिंबा, मी अजूनही विशालदादांना चॅलेंज करतो, मी त्यांना अजूनही विनंती करतो, तुम्हाला जर काँग्रेस पक्ष मुळासकट उपसून टाकायचं नसेल आमच्या राष्ट्रवादीला पाठिंबा द्या. निश्चितपणानं आमचं पॅनलचे पॅनल तुम्ही नाही दिला तरी आम्ही 23च्या 23 सीटा नगराशी आणतो आणि तुम्ही तुमची आबरू तुम्ही काढून घेऊ नका. उघडपणानं आम्हाला जाहीर पाठिंबा देऊन विषय संपवून टाका.
धन्यवाद. हे होते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय.